भाऊ नमस्कार. आज काय टोमॅटो सेल होत नाही? दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठलं गाव आहे?
बीड.
बीड. काय भाव मागतायत?
सकाळी मागितलं 3.25, आता मागत आता मागत 2.5, 2.75.
3.25. 2.5 2.75. किती क्रेट आहेत?
150 आहेत.
150 आहेत. कितवा तोडा आहे?
हे तिसरा.
तिसरा तोडा आहे. काय आता व्यापारी फिरकत नाही का?
फिरकत आहेत की.
सकाळी किती वाजता आले?
सकाळी 4 वाजता आलतो पण.
कसा आहे यंदाचा सीझन?
सीझन काय नाही, सीझन आता कमीच आहे जरा.
कमीच आहे. भाऊ नमस्कार हो. हो, काय भाव मागतायत?
काय 150 200 काय भाऊ.
150 200. काय अपेक्षित आहे?
अपेक्षित मस्त आहे. तेवढं भेटत नाही ना.
कितवा तोडा आहे? तोडा कितवा?
आहे तिसरा चौथा तोडा.
तिसरं. व्हरायटी?
साऊ.
साऊ. हा, गावठी जरा बाजार पण डाऊन झाले नाही का? बाबा तुम्ही कुठून आले?
घोडेगाव दोन.
घोडेगाव, देवीदास दरेकरांचं मतदारसंघ.
आणलंय ना निवडून आम्ही.
आणलं का निवडून?
मग.
अरे वा. कुठलं गाव आहे तुमचं प्रॉपर? घोडेगाव?
दोन माळ.
धोंडमाळ. हा, पठारावरच्या लोकांनी केलं सहकार्य. काय बाजार वाढतील, व्यापारी काय सांगतात का?
काय नाही सांगते बुवा. शांत आहेत सगळे.
सगळे शांत वातावरण आहे.
शांत शांत.
चला, एकरी खर्च किती येतो?
विक्री मस्त 60-70 हजार रुपये येतो.
60-70 हजार एकरी? अहो, इकडे 3-3 लाख रुपये एकरी खर्च येतोय.
आमचं विदाऊट पेपरचं आहे.
अच्छा, विदाऊट मांडवच आहे.
मांडव नाही, मांडव असतो.
खाली मंचिंग नाही.
पेपर. मल्चिंग.
अच्छा, मल्चिंग नाही.
पाटभरणी.
तुमच्याकडे जरा महागाई कमी दिसते. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 10 फेब्रुवारी 2026 रोजी टोमॅटोला बाजारभाव काय मिळतो आपण जरा जाणून घेऊया. भाऊ नमस्कार.
नमस्ते.
काय टोमॅटोला बाजारभाव आज?
आहे 250-300 रुपये.
व्हरायटी?
विरांग 300 रुपये, साऊ 250 रुपये.
कुठून आले तुम्ही?
साकूर मांडवा.
साकूर मांडवी. लागवड किती?
लावगड आपली घरची 1-1.5 एकर आहे, चुलत्यांची 3 एकर आहे.
यंदाचा सीझन?
सीजन आता सध्या काय लॉसच आहे.
सध्या लॉस आहे. आता आपल्यासोबत जरा व्यापारी साहेब आहे, जरा साहेब जरा पुढे या. नारायणगावमध्ये जे 4-7 व्यापारी चांगले त्याच्यामध्ये यांचं पण खोडदकरांचं नाव घेतलं जातं. आज 10 फेब्रुवारी 2026 टोमॅटोला बाजारभाव काय आहे गावठीला, साऊला?
साऊ 200 पासून 250 पर्यंत.
आता साऊमध्ये गुरु पण व्हरायटी, गुरु व्हरायटी.
नाही, ती गुरु नाही आज तर काय एवढी वाटली नाही, दिसली नाही म्हणजे.
वाटले नाही. साऊचे बाजारभाव कमी कशामुळे झाले?
साऊचे हिट आहे ना, थोडं नरम होते साऊ.
अच्छा, लवकर माल अच्छा, विरांग कडक माल आहे.
विरांना मागणी राहिली त्याच्यामुळे. कडक माल आहे, त्याच्यामुळे विरांना मागणी.
संकरितला काय बाजारभाव आहे?
संक्रांती विरान वगैरे ना हे आहे 250 ते 300, 325 पण गेले.
अच्छा, 325 पण. बाजारभाव वाढतील, काय परिस्थिती राहील?
नाही, बाजार असेच राहतील, थोडीफार आवक कमी झाली ते वाढवू शकतात.
आज साधारण किती आवक झाली असं?
आज आवक बरी होती, 2 दिवस इलेक्शनच्या याने काय एवढी आवक नव्हती, पण आज बरी होती.
बरी म्हणजे 10-15 हजार, किती जास्त?
10-12, 10 एक हजार तरी.
10 एकर. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोला जो बाजारभाव मिळतोय तो बाजारभाव साधारण 250-300 रुपयाच्या आसपास आहे. 325 रुपयापर्यंत देखील बाजारभाव मिळतोय आणि हा बाजारभाव मिळत असताना शेतकरी बांधवांना चार पैसे अधिकचे होतील अशा प्रकारची बळीराजाला अपेक्षा आहे. व्यापारी बांधवांनो, तुम्ही देखील शेतकऱ्यांचा दुवा घ्या. आपल्यासोबत घोलप साहेब आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज तारीख आहे 10 फेब्रुवारी 2026. टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला गावठीला?
गावठी टोमॅटो आज होते, जे लाल माल होते ते 150 पासून तर 200 पर्यंत होते. जे मॉलला चालणारे माल 200 पासून 250 260 पर्यंत होते.
आणि संकरित?
संकरित विरांगचे माल आता सध्या थोडे चांगले आहेत. विरांगचे माल 175 पासून 250 275, चांगले माल 300 310 20 पर्यंत होते.
काय बाजार वाढतील?
बाजार हाय असे तर नक्कीच राहतील.
आज साधारण आवक किती झाली असेल?
आवक आपली रोजची असते तेवढीच 8-10 हजार रुपये क्रेटची असू शकते, असा एक प्राथमिक अंदाज आहे.
आणि शेतकरी बांधवांना काय सूचना, काय आव्हान?
जे चांगल्या व्हरायटी लावल्या ना तर त्यांची <clears throat> विक्री पण चांगली होती. लांब पोहोचणाऱ्या व्हरायटी असली तर काय अडचण नाही. आता विरांगसारखी व्हरायटी असेल तर आजची उद्या, उद्याची परवा जर विक्रीसाठी आणली तरी त्यांना अडचण येत नाही. माल कलर असला तरी त्याला थोडंसं डिमांड आहे.
आता उन्हाळा जास्त कडक सुरू होणार आहे. शेतकरी बांधवांनी म्हणजे प्रामुख्याने टोमॅटो उत्पादकांनी काय काळजी घ्यायला हवी?
आता <clears throat> थोडंसं हवामान बदलामुळं टोमॅटोवर थोडेसे आता उष्णते म्हणजे थंडीकडून उष्णतेकडे जात असताना वेगवेगळ्या रोगांचा प्रादुर्भाव टोमॅटोवर होतो, त्याची काळजी घेतली पाहिजे. तुटासारखा एक नवीन रोग आहे, त्याच्यासाठी थोड्याशा फवारणी आणि थोडंसं अद्ययावत तंत्रज्ञान जर वापरलं तर टोमॅटोचे नक्कीच पैसे होतील.
बाजारभाव वाढतील का हेच राहतील?
बाजारभाव खूप अशी मंदी पडेल असं काय नाही वाटत. हे किंवा याच्यापेक्षाही चांगले बाजार होऊ शकतील असे.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोला जो बाजारभाव मिळतोय, सरासरी बाजारभाव 200 ते 250 रुपये गावठी टोमॅटोला आहे आणि जे संकरित व्हरायटी त्याला 300 ते 350 रुपयापर्यंतचा बाजारभाव देखील आहे. अर्थात 325 350 एखाद दोन वकलं गेलेले आहेत, परंतु सरासरी बाजारभाव 300 325 रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. शेतकरी बांधवांनो, आता ऋतू बदलणार आहे, थंडीमधून आता उन्हाळ्यामध्ये ऋतू उन्हाळ्याचा होणार आहे, त्यामुळं टोमॅटो लवकर पक्व होऊ शकतात. टोमॅटोवर अधिकचा व्हायरस किंवा इतर रोग येऊ शकतात. टोमॅटो बागांची काळजी घ्या. बाजारभाव वाढू शकतात असंही व्यापारी बांधव सांगतात. शेतकरी बांधवांना टोमॅटो नाशवंत माल आहे, त्यामुळे बाजारभाव कमी जास्त होऊ शकतात. आपण याबाबतची काळजी घ्या. हे सगळं होत असताना नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आपण पाहतोय अतिशय चांगले दर्जेदार माल या ठिकाणी विक्रीला येतात आणि नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकरी बांधवांची काळजी नेहमी मार्केट कमिटी, त्याचबरोबर सभापती संजयराव काळे ही सगळी मंडळी घेत असतात.
जुन्नर कृषी उत्पन्न मार्केट कमिटी नारायणगाव हे महाराष्ट्रामध्ये अतिशय सुपरिचित आहे. या ठिकाणी पैसे वेळेवर मिळतात, व्यवहार अतिशय पारदर्शक असतो आणि नारायणगावच्या मार्केटमध्ये व्यापारी, आडतदार, या ठिकाणी काम करत असलेले कर्मचारी, बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचं देखील काम शेतकऱ्याप्रती चांगलं राहिलेलं आहे. दिनांक 10 फेब्रुवारी 2026 रोजी गावठी टोमॅटोला 200 ते 250 रुपयाचा बाजारभाव मिळाला आणि जे संकरित व्हरायटी आहे त्याला 300 ते 325 रुपयाचा बाजारभाव मिळालेला आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.